वसू आत्या आणि भास्कर दोघे मिळून जीवाला भरपूर त्रास देणार, तर नंदिनी पुन्हा एकदा जीवावर विश्वास ठेवून भांडण मिटवणार. चला तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत.
तर
आता मानिनी देवापुढे देवपूजा करत असते आणि तिच्या मनामध्ये विचार सुरू असतो तो म्हणजे जीवाच्या बोलण्याचा, जे की जीवाने सांगितलेलं असतं काव्याने पार्थदादाचा जीव वाचण्यासाठी हातामध्ये जळता दिवा धरला होता. आता मानिनी स्वतःच्या मनाशीच बोलायला लागते. हातावर अंगारा घेतल्यावर सगळ्या अंगाची कशी लाही लाही होते ते अनुभवलंय मी. म्हणजे माझं विक्रमवर पराकोटीचं प्रेम होतं आणि म्हणूनच तर मी हे केलं होतं. म्हणजे माझा नवरा मला वाचायला हवा होता आणि त्यासाठी मी काहीही करण्याची तयारी होती आणि मला तेच वेड होतं, तोच ध्यास होता. आणि हे सगळं काव्यामध्ये कुठून आलं आणि कोणासाठी? पार्थसाठी? नाही नाही, कुठेतरी माझं चुकतंय.
जिचं
जिचं बाहेर अफेअर सुरू आहे ती नवऱ्यासाठी असं करणार नाही आणि जिचं नवऱ्यावर प्रेम आहे ती बाहेर अफेअर करणारच नाही.
मग
काव्याच्या मनात नेमकं कोण आहे आणि काय आहे असा आता मात्र मानिनी विचार करत असते. म्हणजे मानिनीच्या विचारांमध्ये खूपच बदल झालेला असतो. आता ती काव्याबद्दल थोडा ना थोडा चांगला विचार करायला लागलेली असते. आता इकडे पार्थचा सीन दाखवला आहे. पार्थ झोपलेला असतो आणि जोर जोराने घोरत असतो. आता इकडे काव्याला अनिशाचा फोन आलेला असतो. आता हाच घोरण्याचा आवाज ऐकून अनिशा म्हणते, काव्या कसला आवाज येतोय ग, एवढ्या संध्याकाळी कोण ड्रिल करतंय? आता काव्या देखील थोडी गमतीने म्हणते, देशमुखांचं ड्रिल मशीन माझ्यासमोर झोपलं आहे ना. त्यावेळेला अनिशा म्हणते, कोण पार्थ? त्यावेळेला काव्या म्हणते हो. आता काव्या म्हणते, घर असो अगर हॉस्पिटल, पार्थ देशमुखांचं हे ड्रिल मशीन किंवा रणगाडा रात्रभर सुरूच असतो. आता काव्या फोनवर बोलतच असते, तेवढ्यातच पार्थ हात हलवतो म्हणून काव्या तो हात सरळ करत असते आणि अनिशा तिकडून म्हणत असते, अगं काव्या काव्या काय झालं, फोनवर आहेस ना तू? त्यावेळेला काव्या म्हणते, अगं हो आहे मी. त्यावेळेला अनिशा थोडी गमतीने म्हणते, म्हटलं तू काय झोपलेल्या पार्थ देशमुखना बघतच बसलीस की काय?
मला वाट
आता काव्या म्हणते, अनिशा तू ना संधी मिळाली की लगेच तुझं विमान उडवायला सुरू करतेस. अनिशा म्हणते, बरं ठीक आहे बाई, नाही उडवत. आता अनिशा म्हणते, काव्या तुझ्या हाताची जखम कशी आहे ग, तू बरी आहेस ना? त्यावेळेला काव्या म्हणते, मी बरी आहे ग. आता काव्याला पार्थने हाताला औषध लावलेलं असतं ते आठवायला सुरू होतं आणि त्याच विचारांमध्ये काव्या रमून जाते. आता अनिशा हॅलो हॅलो काव्या अशी करत असते. आता म्हणते अनिशा, काव्या माझा तर विश्वासच बसत नाही, तू जळता दिवा हातावर घेतलास. आता काव्या म्हणते, अनिशा खरं सांगू का, माझा देखील विश्वास बसत नाही. खरं तर एवढी शक्ती माझ्यात कुठून आली, ते सगळ्या वेदना सहन करण्याची एवढी शक्ती माझ्यात कुठून आली हे मलाच कळत नाही. हे सगळं मी कसं केलं मलाच माहीत नाही.
नाही.
त्यावेळेला अनिशा म्हणते, काव्या तुला पुन्हा विचारते मी, आता तू म्हणू नकोस की एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतेस.
हे बघ, पार्थना त्रास झाला की तुला त्रास होतोय. आता तर पार्थना त्रास होतोय म्हटल्यावर तू इतका टोकाचा निर्णय घेऊन स्वतःला त्रास करून घेतलास. आता अनिशा म्हणते, आता तर तू पार्थ देशमुखांचा जीव वाचावा म्हणून स्वतःला त्रास करून घेतलास. हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? मला नको सांगूस, पण तू स्वतःच्या मनाला एकदा विचार. आता अनिशा असं म्हटल्यानंतर काव्या फोन कट करते आणि स्वतःच्या मनालाच विचारते, मी जे करते ते प्रेम आहे का? आता काव्या असं म्हणतच पार्थकडे पाहतच राहते. आता पार्थची खरंच तिला काळजी मात्र वाटत असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे नंदिनी देवापुढे हात जोडून उभी असते आणि प्रार्थना करत असते, देवा माझं आनंद निवास मला परत मिळू दे.
न
माझी काहीही चूक नसताना मला ही शिक्षा का मिळाली आहे? जीवांना व्यवहार कळत नाही आणि तरी सुद्धा मी त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. ही चूक झाली का माझी? काय करू देवा, मी या सगळ्यातून कशी बाहेर पडू? अशी नंदिनी देवापुढे म्हणून रडत असते. तेवढ्यातच आता बाहेरून एक आवाज येतो, मी सांगू? आता नंदिनी वळून पाहते तर एक मुलगा समोर येत असतो आणि तो असतो नंदिनीचा लहानपणीचा मित्र. आता नंदिनी त्याला पाहून खूपच खुश होते, हसत हसतच म्हणते, अरे अर्जुन तू? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अगं नंदू कशी आहेस? त्यावेळेला नंदिनी म्हणते, मी ठीक आहे. आता तो अर्जुन म्हणतो, अगं नंदू कशी दिसतेस, म्हणजे छान दिसत आहेस, म्हणजे लग्न झाल्यानंतर एक सुखी मुलगी कशी दिसायला पाहिजे तशीच दिसत आहेस अगदी. आता अर्जुनचं हे बोलणं ऐकून आता अर्जुनचं हे बोलणं ऐकून नंदिनी हलकीशी स्माईल देते. आता अर्जुन म्हणतो, अरे यार, तुझ्या लग्नाची पत्रिका मला मिळाली होती, पण मुंबई बाहेर असल्यामुळे तुझ्या लग्नाला यायलाच मिळालं नाही. त्यावेळेला नंदिनी म्हणते, बरं झालं तू आला नाहीस, नाहीतर पत्रिकेवर नाहीतर पत्रिकेवर ज्या मुलाचं नाव होतं त्या मुलाशी माझं लग्न झालंच नाही. आता थोडंसं थांबून हलक्या सुरात अर्जुन म्हणतो, म्हणजे नशिबात जो होता त्याच्याशीच झालं का? त्यावेळी नंदिनी म्हणते, असेलही, आमच्या नशिबाच्या रेषा जुळल्या असतील कदाचित. आता नंदिनी म्हणते, पण आमचे विचारसुद्धा जुळायला हवेत ना. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, का तुमचे विचार जुळत नाहीत? आता नंदिनी असं सांगतच असते, तेवढ्यातच अर्जुन इकडे तिकडे नजर फिरवत तुमचे हे असं म्हणत असतो. तेवढ्यातच नंदिनी म्हणते, जीवा, त्यांचं नाव आहे जन्मेजय देशमुख. वा, जन्मेजय देशमुख, खूपच छान नाव आहे. आता अर्जुन म्हणतो, माणूस चांगला नाहीये का? त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही नाही, तसं काही नाही, अगदी तर हा प्रश्न तू चुकीच्या वेळेलाच मला विचारला आहेस.
अग
आता अर्जुन म्हणतो, हे बघ नंदिनी, वेळ जर चुकीची असेल ना तर माणूस सुद्धा चुकीचा वाटायला लागतो. इतर वेळेला तुला ते कसे वाटतात ते सांग बरं. आता नंदिनी म्हणते, अरे अर्जुन, आपण इथेच काय बोलत उभे आहोत, चल आपण बसूया. असं म्हणून जाऊन दोघे जण सोफ्यावर बसतात. आता अर्जुन म्हणतो, हा आता सांग कसे आहे जन्मेजय? आता नंदिनी जीवाबद्दल सांगायला सुरू करते, माणूस म्हणून लाख मोलाचे आहेत जीवा, पण त्यांना व्यवहार कळत नाही, हिशोब कच्चा आहे त्यांचा.
पण कवितेत पक्के आहेत. त्यांना असं वाटतं सगळं जग कविते इतकंच सुंदर आहे. आता हे ऐकून अर्जुन म्हणतो, आणि अशा कवी मनाच्या माणसावर तू नाराज आहेस? हे बघ नंदू, तुला माझ्याबद्दल सगळंच माहीत आहे, माझ्या प्रेमाबद्दलच्या कन्सेप्ट सुद्धा तुला माहीत आहे आणि आता मी खूप सुधारलो आहे आणि मला आयुष्याकडून एक गोष्ट शिकायला मिळाली आहे. आता नंदिनी म्हणते, कोणती गोष्ट? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, ही नात्यांची गणित आहेत ना, ती खूपच किचकट असतात. आता तो अर्जुन असतो, अगं कमॉन नंदू, आपण माणसं आहोत, आपण चुकणारच ना. आणि हे बघ, देव प्रत्येकाला सेकंड चान्स देत असतो आणि मलाही दिला देवाने, आणि हा सेकंड चान्स आहे म्हणून तर जगामध्ये प्रेम टिकून आहे आणि मी माझ्या प्रेमाचं गणित सोडवलं आहे. मला माहीत आहे तू सुद्धा सोडवशील, म्हणजेच नंदिनी मोहिते. असं म्हणता म्हणता पुन्हा तो म्हणतो, नंदिनी जन्मेजय देशमुख सुद्धा हे गणित लवकरच सोडवेल. आता असं म्हणतच अर्जुन उठून उभा राहतो आणि हात करतच म्हणतो, होऊ दे सगळं तुझ्या मनासारखं. त्यावेळी नंदिनी उभी राहते आणि म्हणते, अगदी देवाने आशीर्वाद द्यावा तसाच दिलास की तू आशीर्वाद. आता अर्जुन म्हणतो, हो हो, मी देवाकडूनच घेऊन आलो आहे. हे बघ नंदू, आपण सगळेच नात्यांमध्ये भरकटत जातो आणि देव आपल्याला पुन्हा एक चान्स देत असतो, म्हणजेच देव आपल्याला एक गोल्डन चान्स देत असतो. आता अर्जुन खिशातून कसलं तरी कार्ड काढतो आणि नंदिनीला देत म्हणतो, हे आहे तुझं गोल्डन तिकीट, आता होऊ दे तुझ्या मनासारखं, असं पुन्हा एकदा अर्जुन म्हणतो. आता अर्जुन आणि नंदिनी दोघे हात मिळवतात. आता नंदिनी त्या कार्डाकडे पाहतच असते. आता इकडे नंदिनी घाईघाईने रूममध्ये येत असते आणि जीवा देखील रूममधून बाहेर जात असतो. आता दोघांची धडक होते म्हणून दोघे देखील एकमेकांना सॉरी म्हणत असतात. आता जीवा म्हणतो, नंदिनी मी तुला धडकलो त्याबद्दल सॉरी आणि माझ्या चुकीबद्दल देखील सॉरी. आता नंदिनी म्हणते, प्लीज जीवा, आपण या विषयावर बोलायला नको. त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं नंदिनी एकदा ऐक ना, मला माहीत आहे मी एकाच विषयावर सारखं सारखं बोलत आहे. नंदिनी मला माहीत आहे माझ्यामुळे तुला खूपच त्रास झाला आहे, पण आनंद निवास तुझ्याकडून नाही जाणार आणि मी शब्द देतो तुला की तुझा आनंद निवास परत मिळवून देईन. त्यावेळेला जीवा त्यावेळेला नंदिनी म्हणते, कोणताही शब्द देऊ नका जीवा, कारण शब्दांवर विश्वास राहिला नाही माझा. त्यावेळेला जीवा म्हणतो, शब्दांवर नाही तर तुझा माझ्यावर सुद्धा विश्वास राहिला नाही. आता नंदिनी जीवाकडे पाहतच म्हणते, तुम्ही म्हणत असाल ही एवढी माझ्यावर का चिडले बरं, तुम्ही हे सगळं मुद्दामून नाही केलं माहीत आहे मला. आणि जीवा मुद्दामून करणाऱ्यांपैकी नाही तुम्ही, हे काही मला माहीत नाही का? आणि जीवा तुम्ही जर हे मुद्दामून केलं असतं तर तुम्हाला काय वाटतं मी तुमच्यासोबत इथे उभी असते का? अजिबात नाही. पण तुम्ही केलेल्या अगदी थोड्या चुकीमुळे किती मोठे परिणाम झालेत याची कल्पना सुद्धा नाही तुम्हाला. तुम्हाला माहीत आहे का जीवा, आम्ही ॲनिव्हर्सरीचं डेकोरेशन काढणारच नव्हतो, कारण साठे काका काकूंच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि तो आम्ही जोरदार साजरा करणार होतो. आपली प्रीती तिचं डोहाळे जेवण करणार होतो आम्ही, आठवड्याच्या शेवटी काही जोडपी येणार होती लहान मुलांना दत्तक घेण्यासाठी. त्या लहान मुलांना कुटुंब मिळालं असतो. आता मी कुठे आणि कसं करणार आहे हेच मला कळत नाही. असं होईल की नाही हे सुद्धा मला माहीत नाही आणि हे सगळं मी कसं करू काहीच सुचत नाही मला, असं म्हणून नंदिनी पुन्हा रडायला सुरू करते. आता जीवा नंदिनीला म्हणतो आता जीवा नंदिनीला म्हणतो नंदिनी शांत हो, फक्त एक एक संधी दे मला स्वतःची चूक सुधारण्याची. मला माहीत आहे मी खूप माती खाल्ली आहे, माझ्या हातून खूपच मोठी चूक झाली आहे, पण तू मला एक संधी देऊन तर बघ. मला माहीत आहे मी एका चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला आहे, फक्त फक्त एकदा मला ट्राय करू दे, फक्त एकच संधी दे मला. आत्ता आत्ता लगेच जातो मी, भास्कर काकांना भेटतो, त्यांच्याशी काहीतरी चर्चा करतो आणि सोल्युशन काढतो. प्लीज नंदिनी एकदा एकदा संधी दे. त्यावेळी नंदिनी म्हणते प्लीज मी म्हणते तुम्हाला, तुम्ही आता काहीसुद्धा करू नका, शांत बसा. आता कोणतीही कसलीही संधी माझ्याकडे मागू नका तुम्ही. ऑलरेडी तुम्ही जो धक्का दिलाय ना त्यामुळे मी आणि आनंद निवास पुरते हादरलो गेलो आहोत. आता आम्हाला असा कोणताच धक्का सहन नाही होणार हो जीवा. त्यावेळेला जीवा म्हणतो अगं असं नाही होणार नंदिनी, ट्रस्ट मी, एकदा विश्वास ठेव माझ्यावर, फक्त एक एक संधी दे मला. अगं ती चूक माझ्या हातून एक्साइटमेंटमुळे झाली होती, आता मी अशी कोणतीच गोष्ट न विचार करता करणारच नाही. ट्रस्ट मी, एकदा विश्वास ठेव माझ्यावर. अगं नंदिनी प्लीज प्लीज एकदा ट्राय करू दे मला. आता जीवा मात्र खूपच विनंती करत असतो. ते ऐकून नंदिनी म्हणते बरं ठीक आहे. आता जीवा खुश झालेला असतो. आता नंदिनी आणि जीवाचं हे शेवटचं बोलणं ऐकलेलं असतं त्या रम्याने, आणि जीवा येथून आता मी आलोच म्हणून निघून जातो. आणि ही रम्या येते की लगेच वसवात्यांकडे आणि सांगायला लागते की नंदिनी आणि जीवामधील भांडण मिटलं आहे. आता वसुआत्या म्हणत असतात काय काय सांगत आहेस तू, जीवा आणि नंदिनीमधील भांडण मिटलं? आता ही रम्या म्हणत असते अगं आई मिटलं असं नाही ग, पण नंदिनी जीवाला एक संधी देणार आहे. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात संधी? कसली संधी ग? म्हणजे तो नंदिनीला असं म्हणत होता की मला एक संधी दे आणि मी भास्कर काकांना जाऊन भेटतो. आता ते रम्या म्हणते आई जीवाला भास्कर काका कन्व्हिन्स तर होणार नाहीत ना? त्यावेळेला त्या वसुआत्या लागतात की हसायला आणि म्हणतात नाही नाही तसं काहीही होणार नाही, भास्करला नंदिनी बरोबर बदला घ्यायचा आहे. आता वसुआत्या म्हणतात जीवाने किती जरी काहीही सांगण्याचा प्रयत्न केला ना तरीही भास्कर ऐकून न ऐकल्यासारखंच करणार आहे.
आहे.
त्यावेळेला रम्या म्हणते आई तुझं बरोबर आहे ग, पण मला काळजी वाटत आहे. अगं आई जीवाच्या बोलण्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स जाणवला मला. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात हे बघ रम्या तू काळजी करू नको, त्याच्या बोलण्यात कितीही कॉन्फिडन्स असला ना तरी तो काहीही करू शकणार नाही. आता वसुआत्या म्हणतात रम्या मी आता असा मोठा धमाका करणार आहे ना की ज्यामुळे नंदिनी आणि जीवामधील भांडण कधीच मिटणार नाही. आता वसुआत्या म्हणतात भास्करला मी सांगणार आहे, यानंतरचं बोलणं थोडं गुपितच ठेवलं आहे, म्हणजे या वसुआत्यानी नंदिनीला अडचणीत आणण्यासाठी नवीन काहीतरी प्लॅनिंग केलेलं आहे. आता हे ऐकून रम्या म्हणते अगं आई तू जर असं केलंस ना तर वाटच लागेल त्या नंदिनीची. आता वसुआत्या म्हणतात, हेच तर हवं आहे ना मला. आणि नंदिनीला ज्यावेळेला जीवाचं हे कळेल त्यावेळेला जीवाचं नंदिनी काय करेल तेच मला पाहायचं आहे, असं म्हणून वसुआत्या हसायला लागतात. आता इकडे पार्थ डिस्चार्ज घेऊन घरी आलेला असतो. आता मानिनी आरतीचं ताट घेऊन उभी असते पार्थचं स्वागत करण्यासाठी. पार्थच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि हलकीशी स्माईल देते. म्हणजे मानिनीला पार्थ घरी आला म्हणून खूपच बरं वाटत असतं. आता मानिनी खूपच प्रेमाने पार्थचा औक्षण करते आणि त्याची नजर देखील काढते आणि म्हणते, कोणाचीही नजर नको रे लागायला तुला. आता मानिनी असं म्हटलेलं ऐकून विक्रम लगेच म्हणतात, अगं त्याच्या पाठीशी त्याची बायको खंबीरपणे उभी आहे, त्याला कोणाची नजर लागणार आहे. आता विक्रम चला म्हणून पार्थला आत घरामध्ये नेत असतो. तेवढ्यातच विक्रम म्हणतात की हा जीवा कुठे गेला आहे, नेमका महत्त्वाच्या कामाच्या वेळेलाच हा गायब असतो. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो बाबा त्यांना एक महत्त्वाचं काम आलं ना म्हणूनच ते गेले आहेत. आता पार्थ घरामध्ये येतच असतो. तेवढ्यातच वसुआत्या म्हणतात, पार्थ कसा आहेस रे तू, तुझी अवस्था बघवत नव्हती रे, तुझ्यासाठी रम्याने निर्जळी व्रत केलं. आता मानिनी लगेच म्हणते, आपण व्यवस्थित बसून बोलूया का, त्याला त्याच्या रूममध्ये जाऊ दे मग बोलूया. आता मानिनी त्याला थोडा आराम करू दे असं म्हणून रूममध्ये नेत असते. तेवढ्यातच नंदिनी काव्याला मागे ओढून घेते आणि थांब जरा असं खुणवते. आता या दोघी मागे थांबलेल्या असतात. आता नंदिनी काव्याचा हात हातामध्ये घेते आणि तुझी जखम कशी आहे ग असं विचारते. आणि आता ती जखम पाहून नंदिनी म्हणते, अगं काय काव्या किती लागले तुला हे. त्यावेळेला काव्या म्हणते, ताई काहीच नाही झालं मला. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अगं काही नाही काय, किती लागलंय हे तुला. अगं काव्या जळता दिवा हातावर ठेवला आहेस आणि म्हणतेस काही नाही झालं म्हणून, अगदी आईसारखी बोललीस बघ तू. ताई आपली आई तिळाचे लाडू करायची आणि त्यावेळेला खूप तिला चटके बसायचे. त्यावेळेला आपण तिला असंच विचारत होतो ना, आई तुला चटके बसत आहेत का म्हणून. त्यावेळेला आपली आई देखील हेच उत्तर द्यायची ना. आता नंदिनी म्हणते, हो आई देखील म्हणायची काही नाही झालं मला. आता दोघी देखील हलकीशी स्माईल करतात. आता काव्या म्हणते, ताई खरंच मला काही नाही झालं ग. आता काव्या पटकन म्हणते, मी ठीक आहे पण माझी ताई ठीक नाहीये, काय झालंय ताई तुला सांग मला. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अगं काव्या मला कुठे काय, काहीच नाही झालं. आता काव्या म्हणते, खोटं बोलणं सुद्धा एक कला आहे आणि माझ्या नंदिनी ताईला खोटं बोलताच येत नाही, ती कला तिच्याकडे नाही. आता नंदिनी म्हणते, अगं काही नाही झालं. त्यावेळेला काव्या थोडी रागानेच म्हणते, अगं काही नाही झालं असं सांगू नको ताई, सांग पटकन काय झालं आहे, तुला माझी शपथ आहे. आता हे ऐकून नंदिनीला रडू अनावर होतं आणि ती रडायलाच लागते. आता ती म्हणते, अगं काव्या माझा आनंद निवास पुढच्या पंधरा दिवसांनी माझ्या हातातून निघून जाणार आहे ग.
आता ती ऐकून काव्याला चांगलाच धक्का बसतो आणि काय काय ताई बोलत आहेस तू? आता एवढ्यातच विक्रम, अगं काव्या कुठे राहिलात ग, अशी हाक ऐकू येते. आता नंदिनी म्हणते, हो हो बाबा आलो आम्ही. आता काव्या विचारत असते, अगं ताई काय झालं सांग ना. त्यावेळी नंदिनी म्हणते, नाही नाही आत्ता नाही, तुला सगळं व्यवस्थित नंतर सांगतो, असं म्हणून ती पुन्हा विक्रमकडे निघून जाते. आता आजचा भाग इथे संपवला आहे. पुढील भागामध्ये आता जीवा आता जीवा भास्कर काकांना म्हणत असतो, मी शनायासाठी काय केलं तर तुम्ही नंदिनीला तिचं आनंद निवास परत देताल. आता ते भास्कर काका जीवाचा पुरेपूर फायदा घेत असतात आणि ते पायावर मुद्दामूनच पाणी ओततात आणि ते जीवाला पुसायला लावतात आणि तिथीलच एका व्यक्तीला सांगत असतात, विक्रम देशमुखचा मुलगा माझ्या पायाशी आहे. आता इकडे पार्थच्या बेडरूममध्ये सगळेच असतात. त्यावेळेला नंदिनी काव्याला म्हणत असते, पार्थना काय हवं काय नको तुलाच पाहायला हवं ना काव्या. आता काव्या मानिनीकडे पाहतच म्हणते, नाही नाही मला जायला हवं ना गेस्ट रूममध्ये, मला अभ्यास करायचा आहे. आता उठून ती निघालेलीच असते. तेवढ्यातच पाठीमागून काव्या थांब असा मानिनीचा आवाज येतो. आता मानिनी पुढे येते आणि काव्याला म्हणत असते, काव्या तू अभ्यास नंतर कर, थोडा वेळ पार्थजवळ थांब. आता हे ऐकून काव्याला खूपच आश्चर्य वाटलेलं असतं आणि पार्थ देखील खुश झालेला असतो. आता पुढील भागामध्ये नेमकं मानिनी काव्याशी काय बोलणार आहे तेच पाहणार आहोत. आता हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.